या ठिकाणी अमृत पॅटर्न या पद्धतीने प्लॉट लावलेला आहे. दिनेश दादा देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा पहा ह्या स- ह्या सहा सहाचा पट्टा आहे आणि हा पट्टा चारचा आहे.
सात.
हा आता पहिला हा काप हा अं, खताचा डोस दिलेला आहे ह्याला. तर ह्याला जवळपास अं, सोळा सतरा फाट्या सध्या कापसाला लागलेल्या आहेत ह्या. आणि एक एक दोन दोन बोटावर म्हणजे दोन दोन इंचावर फाटी याला. आता ह्या पहिला डोस दिला आता आत्ता याला सव्वा महिन्याच्या नंतर ह्या दिलेला आहे.
सव्वा महिन्यात दिला ते बी.
आता पंधरा सोळा फाट्या तर
काय दिलं याच्यामध्ये आता खता?
याच्यामध्ये दहा सव्वीस दहा सव्वीसचं एक पोतं एक करी दिलेलं आहे.
एकरी एक पोत.
हा जास्त खत वापरलेलं नाही याला.
एकरी एक.
फवारणी अजून?
फवारणी एक मिडा, साधा मिडा ते बीज.
एक साधा मिडा केलेली एकच.
हा
हं.
गणेशराव खांबे यांच्या शेतातील हा प्लॉट आहे.
ठीक आहे.
बरं वाटाय खरं.
आता बरोबर थोडं हे वाटतंय, पण खरी कंडिशन पुढं मोठी घ्या झाल्यावर.
पुन्हा पुन्हा
मी माझ्या अंदाजे फक्त ते पावसाने ते नाला बडी भरल्यावर काय करून नाही राहणार.
पुढं काय करायचं, एक पट्टा पाचचा करायचा आणि एक सातचा करायचा.
हम्म.
त्यावेळेस येळू लावून बांधायचा प्लॉट.
आणि बिवडी खाली रान ठेवायचं.
बेवडीच मी म्हणतो अनुभव बेवडीच आहे.
लय थांबणार आहे बापा. हे सुद्धा अंतर जुळणार आहे मधलं पट्टा.
जुळणार आहे म्हणतो ना मी मी म्हणायला लागलो आज.